सगळ्या लोखंडाच्या ज्या कढई आहेत, पॅन आहे, सगळं लोखंडाचं आहे, छोट्या मोठ्या. आणि 250पासून सुरुवात आहे. मग मोठ्याची 400, 450, छोटे 200, 250 रुपयामध्ये आहे. कुठे आहे, कुठे आहे? तर ह्या कळव्यामध्ये आहे. जो हा जुना ओल्ड मुंबई हायवे आहे, हे बघा. आणि समोर अशर बिल्डिंग आहे, कावेरी सेतू. आणि त्याच्या इथेच हे बसलेले आहेत लोक. आणि इथे हे जे लोखंडाच्या या कढई आहेत ना, तुम्हाला छान, मी एक घेतली जस्ट आत्ताच एक घेतली, मला चांगली त्यांनी दिली व्यवस्थित कमी पैशामध्ये. तर तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही पण घ्या, म्हणून मी तुम्हाला लोकेशन पाठवले आहे. बघा, कावेरी सेतू, सह्याद्री शाळा आणि त्याच्या इथेच बघ, रोज बसत नाही. कळव्याचा जो महोत्सव चालू झाला आहे ना, तोपर्यंत तरी इथं तुम्हाला हे भेटतील ह्या कढई, असं मी ह्या भाऊंनी मला सांगितलं. अदरवाईज काही लोक रोज इथं बसत नाही.